नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघा हा करटुल्याचा प्लॉट, बेस्ट क्वालिटी, बेस्ट पीक यावर्षीचं, म्हणून अगदी पुरस्कार देण्यासारखं पीक करटुल्याचं आहे. तुम्हाला यावंच लागतं तळेगावमध्ये, हे पीक बघावंच लागतं. आणि एक नवीन शेतीतलं नवीन पीक आपल्याकडे अगदी दोन हजार एकोणीसपासून आपण याची शेती करतो आहे. तळेगाव, तालुका फुलंब्री, जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथे. तुम्ही बघत असाल, एकदम चांगली बेस्ट क्वालिटी त्या पिकाला आली आहे. मी आता तुम्हाला जवळ जाऊन सनी त्याचे थोडे शूट करतो फोटो आणि तुम्हाला पाठवतो. तर तुम्हाला यावंच लागतं आणि हा करटुल्याचा प्लॉट बघावाच लागतो. तळेगाव. बघा हे फळ लागलेले आहे. बघा किती छान प्रकारे करटुले लागलेले तुम्हाला दिसत असेल. या छोट्या छोट्या कळ्या लागलेल्या आहेत त्याच्यात. हा पूर्ण प्लॉट किती छान बहरलेला आहे, तुम्हाला दिसत असेल. हा टोटल करटुल्याचा दोन हजार चोवीसचा टॉप क्वालिटीचा प्लॉट आहे. तर आपल्याला हा प्लॉट बघण्यासाठी तळेगाव, तालुका फुलंब्री, जिल्हा छत्रपती संभाजीनगरमध्ये हा प्लॉट तुम्हाला बघण्यासाठी यावंच लागतं. आणि हा एकदम अशी शेती आहे. आता बऱ्याचशा शेतकऱ्यांना यामध्ये नरमादीचा बी जो प्रमाण आहे तो पण आता मी थोडं शॉर्टकट सांगतोय आपल्याला. ही जी कळी असते ह्या कळीला मादी कळी असे म्हणतात. बघा छोट्या छोट्या कळ्या, दोन कळ्या तुम्हाला जागीच दिसत आहे. हे बघा, तर हा हा दिसत असेल तुम्हाला. या छान करटुळे, इतके म्हणजे अशा असंख्य करटुळे लागलेले या प्लॉटमध्ये, तुम्हाला बघावं लागेल. बघा आता मी तुम्हाला हा प्लॉट दाखवत चालतोय. बघा बघा आता या. तर आपल्याला या ठिकाणी काहीतरी नवीन शेतीतला प्रयोग म्हणून हा व्हिडिओ शूट करण्याचा प्रयत्न करतोय. तर आपण सर्वजण या नवीन शेतीसाठी आणि बघाल की शेती कशी असते तर.